करताय तुम्ही, काय नेमक्या मागण्या आहे आणि सरकारनं कुठं आजवर काही तुम्हाला संपर्क केला आहे का?
शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून पाथरी येथे दीपक कुलकर्णी सर, जोजारे सर आणि मी गजानन खैरे, आम्ही 7 दिवसापासून या राज्यातील 63,000 शिक्षकांना पुढील वाढीव टप्पा दरवर्षीप्रमाणे प्रचलितप्रमाणे मिळावा व इतर मागण्यासंदर्भात आम्ही इथं पाथरीमध्ये 7 दिवस इथं अन्नत्याग उपोषण करत आहे. या 7 दिवसामध्ये तिघांची BP low आहे, शुगर लो आहे, अत्यंत वाईट अवस्था आहे. मायबाप शासनाला या मागण्या अनेक वर्षापासून माहीत आहे. त्याची घोषणा झालेल्या याच्यामध्ये आपल्या अधिवेशनामध्ये शिक्षण मंत्र्यांनी स्वतः केलेले आहे. त्याच्या 8 दिवसातच याचा कॅबिनेट आणि शासन निर्णय निघणं गरजेचं होतं, परंतु शासन या ठिकाणी काढत नाही. फक्त एक मोजके एक 20-25 दिवस या ठिकाणी आचारसंहिताचे राहिलेले. आज राज्यातील 63,000 शिक्षक हवालदिल झालेला आहे की आचारसंहिता लागल्यानंतर ही काही घोषणा फक्त घोषणाच होऊन जाते का? म्हणून आज राज्यातील 63,000 शिक्षक जी साई जन्मभूमी आहे तिथं या ठिकाणी एकवटलेला आहे आणि जोपर्यंत आमचा हा कॅबिनेट निर्णय आणि शासन निर्णय टप्प्यावाढचा होत नाही तोपर्यंत कोणी या ठिकाणी अन्नत्याग उपोषण करणार नाही. आणि आम्ही उपोषणकर्त्यांनी ठरवलेलं आहे, इथं जर मृत्यू जरी झाला तरी काही हरकत नाही, जोपर्यंत आदेश निघत नाही तोपर्यंत 63,000 शिक्षकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही अन्नत्याग उपोषणावर ठाम आहे.
काय नेमक्या मागण्या आहेत 63,000 शिक्षकांच्या प्रामुख्यानं काय मागण्या आणि सरकार दरबारी तुम्ही किती वेळा या संबंधित तक्रार केली होती?
गेल्या 15 वर्षापासून आम्ही विनावेतन काम करतो. काही शिक्षकांना 20%, 40%, 60% अशी भीक देण्याचं काम शासनानं केलेलं आहे. शासनाला या गोष्टी माहिती आहे, जाणून बुजून शासन काय करतंय, टाळाटाळ करतंय. शासनाला एकच मागणी आहे की ह्या 63,000 शिक्षकाचा जो टप्पा वाढ आहे तो दरवर्षीप्रमाणे जर केला तर हे या ठिकाणी शिक्षकाला इथं बसण्याची वेळ येणार नाही, तो शाळेत चांगल्या पद्धतीने शिकवेल. तरीसुद्धा आम्ही हे असं आंदोलन केलेलं आहे की 2 ते 4च्या दरम्यान शिक्षकांनी यावं, शाळेत शिकवावं. आता या ठिकाणी 7वा दिवस आहे. शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी नोंद घेतली नाही म्हणून उद्यापासून या ठिकाणी सर्व शाळा बंद परभणीच्या त्या ठिकाणी जिल्ह्याच्या होत आहे. परभणी जिल्ह्याच्या झाल्यानंतर जर शासनाने दखल घेतली नाही तर दुसऱ्याच दिवशी महाराष्ट्र बंदची त्या ठिकाणी हाक आम्ही दिलेले आणि जे काही महामंडळ आहे आपल्या शिक्षण महामंडळ यांनी सुद्धा या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की सर्व राज्यातील शाळा या ठिकाणी बंद होऊन जोपर्यंत न्याय निघत नाही, मिळत नाही तोपर्यंत शाळा सुरू होणार नाही असं शिक्षण मंडळाने सुद्धा या ठिकाणी संस्थाचालक शिक्षण मंडळाने सुद्धा या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
कोणी शासनाकडून अद्यापर्यंत 7वा दिवस आहे अन्नत्यागचा, कोणी या ठिकाणी आले होते का किंवा शिक्षण विभागाकडून कोणी आले होते का?
येथील लोकप्रतिनिधी जे आहेत शिरीषभाऊ देशमुख असेल, डॉक्टर शिरीषभाऊ देशमुख असेल, अल्पसंख्याक महाराष्ट्र राज्याचे त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष असतील आणि इतर जे काही प्रतिनिधी आहेत हे सगळे प्रतिनिधी इथं आले. त्याचबरोबर त्या ठिकाणी आमचे उपोषणकर्ते दीपकजी कुलकर्णी सर यांच्याशी या ठिकाणी शिक्षणमंत्री केसरकर साहेबांशी संवाद त्या ठिकाणी करून दिला. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की उपोषण सोडा. आमचे दीपक कुलकर्णी सरांनी सांगितलं, जर ह्या मंगळवारी किंवा बुधवारी येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आमचा विषय जर हे करत असेल तर आम्ही अन्नत्याग उपोषण सोडू. त्यावर शिक्षण मंत्री म्हणाले, मी या ठिकाणी येणाऱ्या कॅबिनेटमध्ये या ठिकाणी हा विषय मार्गी लावतो, परंतु त्या ठिकाणी ते बोललेले आहे. आम्ही या ठिकाणी शिक्षण मंत्र्यांना विनंती करतो की आपण साईबाबाचे परमभक्त आहात आणि ह्या साईबाबाच्या जन्मभूमी पाथरी इथं आम्ही बसलेलो आहे. तुम्ही जो शब्द या ठिकाणी आम्हा आंदोलनकर्त्याला फोनवर भ्रमणध्वनीद्वारे केलेला आहे तो कॅबिनेट निर्णय या ठिकाणी येणाऱ्या कॅबिनेटमध्ये घ्यावा. आम्ही या ठिकाणी तुमचा कोणताही प्रतिनिधी असेल, लोकप्रतिनिधी, त्यांच्या हस्ते आम्ही अन्नत्याग उपोषण करू आणि सगळं श्रेय हे ह्या शासनाला या ठिकाणी देऊ. असं या ठिकाणी 63,000 शिक्षकाच्या वतीनं, शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं मी त्या ठिकाणी देतो.
चालतं, thank you. 63.
Sir, इथं उपोषण आहे पाथरीमध्ये, तर आपलं या उपोषणासाठी आपण कुठून आलेला?
मी प्राध्यापक भाऊसाहेब खिचडे, धाराशिव या ठिकाणून आलेलो आहे. मी सुद्धा 5 दिवस त्या ठिकाणी याच मागणीसाठी उपोषण केलेलं आहे आणि आज 6व्या दिवशी मी काल उपोषण सोडलं या ठिकाणी आणि तात्काळ आमचे हे बांधव महाराष्ट्रातील 63,000 शिक्षकासाठी या ठिकाणी 7 दिवसापासून अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत.
आपल्या काय मागण्या आहेत शिक्षकांच्या?
आमची एकच मागणी आहे, 1 जानेवारी 2024 पासून जी काही अंशतः आंदोलन शिक्षक आहेत 20%, 40%, 60% या सर्वांना प्रचलित नियमानुसार टप्पावार देण्यात यावी, या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहोत.
आपण किती वर्ष झालं सेवा करताय?
माझे जवळजवळ 15 वर्षे सेवा झालेली आहे आणि मी सध्या 40% आहे. आता माझी 15 वर्षे, काही शिक्षक या रिटायर झालेले आहेत की ज्यांना 20%वर 40%वर या ठिकाणी निवृत्त होण्याची वेळ आलेली आहे. त्यानंतर कोण 4 वर्षे कोणाची सेवा राहिली, कोणाची 2 वर्षे सेवा राहिलेली आहे, काही शिक्षण आणखीन काही पगारच नाही, असे सुद्धा महाराष्ट्रामध्ये ठिकाणी शिक्षक आहेत.
असे किती शिक्षक असतील?
महाराष्ट्रामध्ये 63,000 शिक्षक असे की ज्यांना काही 20%, कुणाला 40%, कुणाला 60%, कुणाला काहीच नाही, असे महाराष्ट्रामध्ये एवढे शिक्षक आहेत.
मॅडम, आपण कुठून आलेला?
मी परभणीहून आलेली आहे सर आणि मी सायाळ येथे, खटिंग सायाळ येथे जॉब करते. मला 5 वर्ष झालं तिथे जॉब करून, ज्युनियर कॉलेजला जॉईन आहे आणि आम्ही 40%मध्येच आहोत.
आपल्या मागण्या काय आहेत?
आमची एकच मागणी आहे की आम्हाला सरकारने लवकरात लवकर टप्पावाढ द्यावी आणि प्रचलित हा जो शब्द आहे तो लागू करावा, की ज्या काही आता शिक्षकांचे, आता बरेच शिक्षक असे आहेत की त्यांची कुठल्याच परिस्थिती नाही आहे, पण तरी पण ते झगडत आहेत प्रत्येक गोष्टीसाठी. मग ते
.
मी प्राध्यापक मुळे दत्तात्रय नारायण, मुरुड, तालुका जिल्हा लातूर येथून आलेलो आहोत. राज्यामध्ये गेली 22 तारखेपासून पाथरी हे केंद्रबिंदू मानून राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अंशतः विनानुदानित शिक्षकांनी अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं आहे. हे आंदोलन अतिशय तीव्र असून याचे पडसाद राज्यभर पडत असताना शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री यांनी तात्काळ बैठक लावून हा प्रश्न सोडवण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. मात्र असं असताना सुद्धा मराठवाडा ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये साईचरणी राज्यातल्या सर्व शिक्षकांनी, अंशतः विनानुदानित सर्व शिक्षकांनी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी त्यांना आवाहन करतो की इथं येऊन आपण हा सर्वांनी हा पाठिंबा द्यावा ही विनंती करतो.
हो ना, त्यासाठी तेच आम्ही तेच सांगतो तुम्हाला की आम्हाला सुषमाताई आल्या, प्रत्येक मोठ्या लेवलचे प्रत्येक जयंत पाटील साहेब येऊन गेले आपल्या वतीनं, त्यामुळं.
अनुदान आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? अनुदान आमच्या हक्काचं.